संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथे बुवाजी बाबा देवस्थानाचा यात्रोत्सव बुधवार 13 ऑगस्ट रोजी सुरू होणार आहे. देवस्थानचे महंत बुवाजी पुणेकर यांनी ही माहिती दिली. दरवर्षी फाल्गुन आणि श्रावण महिन्याच्या सुरुवातीला 2 दिवसीय बुवाजी बाबांचा यात्रोत्सव आयोजित केला जातो. पुणेकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून बुवाजीबाबांचे भव्य मंदिर उभारले आहे. गेल्या काही वर्षांपासून या यात्रेची व्याप्ती वाढत असून भाविकांची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. यात्रोत्सवानिमित्त मंदिराच्या परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. बुधवारी सकाळी 9 वाजता अश्वनृत्य प्रदर्शन आणि भव्य कावड पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. दिवसभर मंदिरात सत्यनारायण पूजा आणि रात्री जागरणाचा कार्यक्रम होईल. गुरुवारी 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता हभप उद्धव महाराज मंडलिक यांचे कीर्तन होणार आहे. यात्रोत्सवानिमित्त शिवसेनेचे खासदार संजय राऊत, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे आणि संगमनेर दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख हे देखील दर्शनासाठी उपस्थित राहणार असल्याचे पुणेकर यांनी सांगितले. या यात्रोत्सवाचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.